नमस्कार, मी सतीश देशमुख, दैनिक सत्यलढा तसेच युट्यूब सत्यलढा युट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. राजकारण म्हटले तर चर्चा तर होणार. आज पुन्हा आपण अपक्ष उमेदवार राजेश मिश्रा यांना आपल्या स्टुडिओमध्ये बोलवलेलं आहे. राजेश मिश्राजी, आपले सहर्ष स्वागत.
धन्यवाद.
अं, राजेशजी, आम्ही आज तुम्हाला आमच्या स्टुडिओमध्ये बोलवलेलं आहे की काही आपल्यावर असे काही आरोप होत आहेत की आपण अपक्ष उमेदवारी ही काँग्रेसला निवडून आणण्यासाठी भरलेली आहे, असा आरोप भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराकडनं होत आहे.
भारतीय जनता पार्टीचे जे उमेदवार आहेत त्यांना या अकोला शहराचे जे मतदार आहेत त्यांनी सर्व नाकारलेलं आहे. आता त्यांच्याकडे काही बोलण्यासाठी काहीच नाही आहे. जेव्हा यांचा उमेदवार उमेदवारी निश्चित झाली तेव्हापासून शहरामध्ये एक असंतोष निर्माण झाला. त्यांचे जे पदाधिकारी आहेत ते नाराज आहेत, त्यांचे जे नगरसेवक आहेत ते नाराज आहेत, संघाचे लोक नाराज आहेत आणि त्यांना माहीत आहे की ते निवडून काही येत नाही. मग जे निवडून येणार आहे मग त्याच्यावर ते आरोप करणारच आहे. त्यांना माहीत आहे की राजेश मिश्राच निवडून येणार आहे, त्यासाठी त्यांचा हे आरोप चालू आहे आणि हे चुकीचा आरोप आहे. ज्यांनी साजिद सोबत बसून या महानगरपालिकेत जेव्हा यांनी भाजप सोडली होती तेव्हा हे काँग्रेससोबत बसले होते, तेव्हा यांनी या शहराला एक कलंकित नाव दिलं आणि तो आहे टिपू सुलतान. म्हणजे आता तुम्ही समजून घ्या की यांची इतकी चांगली साठगाठ आहे की त्यांनी दोघं दोघं मिळून या शहराला एक कलंकित नाव दिलेलं आहे. आता ते माझ्यावर आरोप करतात की साजिद न मला उभा केला किंवा मी साजिदसाठी उभा आहो. मग हरीशभाई अलीमचंदानी यांना कोण उभं केला, डॉक्टर ओळंबे यांना कोण उभं केला? हे तर भाजपचे आहेत ना.
नाही, त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही आहे, डॉक्टर रोहनभाई पाटील आहेत, हरीशभाई आलिमचंदानी आहेत, हे तिन्ही उमेदवार हे काँग्रेसला निवडून आणण्यासाठी उभे झालेले आहेत.
माझं तेच तर म्हणणं आहे की नाही, हे तर भारतीय जनता पार्टी. मी तर दहा वर्ष भाजपच्या विरोधात लढलो महानगरपालिकेत. प्रत्येक विषयाला घेऊन मी रस्त्यावर आलो. टिपू सुलतान असो, गुंठेवारी असो, घरकुल असो किंवा टॅक्स असो, हे विषय मी घेऊन रस्त्यावर आलो. डॉक्टर ओळंबे साहेब किंवा हरीशभाई हे रस्त्यावर नाही आले या विषयाला घेऊन, ते कारण ते भाजपचे होते. तर मग ते माझ्यावर आरोप करणं एखाद्यावर मी समजू शकतो, हे दोघं कसं काय त्यांच्या विरोधात आहे उभे, हे प्रश्न आहे ना. म्हणजे माझं हे म्हणणं आहे की भारतीय जनता पार्टी आणि काँग्रेसची इथे छुपी सेटिंग आहे.
अच्छा.
कारण की विजूभाऊ विजूभाऊ अग्रवाल जे आहेत त्यांना पूर्ण शहराच्या लोकांना माहित आहे की ते सेटिंग मास्टर आहेत. माझी अशी माहिती आहे की किंवा की मी पण दावेदार होतो शिवसेनेचा आणि शंभर टक्के ते तिकीट कापली होती, तुम्हाला पण माहीत असणार, साजिद पठाणची तिकीट कापली होती आणि ते तिकीट जाणार होती रमाकांत खेतानले.
अच्छा.
आता यांनी काय केलं, यांना माहित होतं की रमाकांत खेतान काँग्रेसनं काँग्रेसले आले तर मी काही निवडून येत नाही शंभर टक्के, आणि लोक मला विचारणार तुम्ही काय केलं, मी तुम्ही महापौर होते, तुम्ही स्टँडिंग चेअरमध्ये होते, तुम्ही काय केला काय, तुम्ही काय केलं, टिपू सुलतान लावलं, तुम्ही काय केलं, शहराने भ्रष्टाचार केला, तुम्ही काय केलं, टॅक्स वाढवला, हे लोक प्रश्न विचारणार. त्यामुळे साजिदले खतपाणी देऊन काँग्रेसमधून विजूभाऊ अग्रवाल यांनी उभं केलेलं आहे, ज्याच्यामुळे आता शहरामध्ये हा विषय राहिला की विकास कामं काय आहे. आता हा विषय आलेला आहे हिंदू मुस्लिमचा. त्याच्यामुळे माझा आरोप आहे की यांनी साजिद उभा केलेला आहे, या दोघांची सेटिंग आहे, तू मुस्लिम कर मी हिंदू करतो.
अच्छा. आता तुम्ही असे जसे बोललेत की बा टॅक्स यांनी वाढवला, पण भारतीय जनता पार्टी उमेदवार आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की हा टॅक्सचा ठराव हरीशभाई आलिमचंदानी घेतला, पण आता ते आम्ही जर मी आमदार जर झालो तर मी पंचवीस टक्के हा टॅक्स कमी करेन.
नाही, आमदार झालो म्हणजे आमदार झाल्यानंतर यांच्या हातात थोडी आहे ते पंचवीस टक्के कमी करण्याचं. तेच महापौर होते, त्यांनी वाढवलं आणि महापौर झाल्यानंतर तीन वर्ष आता प्रशासक आहे, ते सत्तेमध्ये आहेत, तेव्हा ते कमी केले असते. हायकोर्टामध्ये जेव्हा या दरवारले जेव्हा स्टे आला होता तेव्हा हेच विजूभाऊ अग्रवाल यांनी त्या स्टेले चॅलेंज केला आणि सुप्रीम कोर्टात गेले हेच विजूभाऊ.
नाही, ते तर म्हणतात मी चॅलेंज केलं नव्हतं, मी उलट मी यांच्या विरोधात मी कोर्टात गेलो होतो. त्या कोर्टात चॅलेंज करणारा म्हणजे मी
द्या आम्हाला प्रूफ, तुम्ही सत्तेमध्ये होते जेव्हा स्टे भेटला आपल्याला की हे जे तुम्ही दरवाढ केले आहे हे चुकीच्या पद्धतीने केले आहे, मग तुम्ही का थांबले नाही? मग महानगरपालिका का गेली सुप्रीम कोर्टात? सत्तेमध्ये कोण होता?
भारतीय.
तुम्ही होते ना बाहेर महापौर, मग तुम्ही असं कसा खोटा बोलणं यांचं काम आहे. हे किती खुलासा केले खुलासा केला तरी लोकांना माहित आहे की खोटारडा माणूस आहे, यांनी टिपू सुलतान लावला, या शहराचा बट्टाबोल करणारे एकच विजूभाऊ आहेत.
नाही, टिपू सुलतान लावला, ते टिपू सुलतान निवडून आल्यानंतर मी ते टिपू सुलतानचं नाव सुद्धा काढणार आहे.
अरे तुम्ही अगोदर का काढलं नाही? आमचा प्रश्न आहे ना, मग अगोदर काढलं पाहिजे तर चांगलं झालं असतं. यांनी टिपू सुलतान लावलं, मी छत्रपती शिवाजी महाराज नाव नाव लावलं रेल्वे गेटले. यांनी टिपू सुलतान लावलं विजूभाऊनं, मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाव दिलं रेल्वे स्टेशनले. फक्त हे आमचा दोघांमध्ये फरक आहे. हे काय गोष्ट करणार हिंदुत्ववादीचा? हे मुस्लिम मुस्लिम लीग सोबत बसलेले आहेत महानगरपालिकेत.
यांना बोलण्याचा हकच, यांना बोलण्याचा अधिकारच नाही आहे. कोण कोणासोबत आहे. मला तुम्हाला सांगितलं मी की माझ्या स्पष्ट आरोप आहे की दोघांची सेटिंग आहे. मला तुम्ही आता तुम्ही इतकं दिवसापासून तुमच्या पत्रकार तुम्ही आहात, महानगरपालिकेत विरोधी पक्षनेता साजिद पठाण होता, कधी बोलला यांच्या विरोधात? एखादी प्रेस आहे का? पहा तुम्ही. मी बोललो दहा वर्ष यांच्या विरोधात, रस्त्यावर मी आलो, साजिद पठाण आला, म्हणजे सेटिंग मग कोणाची आहे?
अच्छा, तर आपलं म्हणणं आहे की साजिद खान पठाण आणि विजय अग्रवाल हे दोन्ही अं, एकाच नाण्याच्या बाजू आहेत.
शंभर टक्के, शंभर टक्के लोकांना माहिती आहे ना. अरे विरोधी पक्षाच्या नेत्याची जबाबदारी काय आहे? पहा, काढा तुम्ही व्हिडिओ, मी आणतो व्हिडिओ, मी काय काय केलेलं आहे आणि कधी कधी कुठे कुठे यांना विरोध केला मी ते पहा. अरे यांच्या डिस्क्वालिफायचा विषय आला ना साजिदभाईचा, मग डिस्क्वालिफाय काय केला नाही? तीन अपत्याचा जेव्हा विषय आला होता मग विजयभाऊन का त्यांना केलं नाही डिस्क्वालिफाय? फालतूची गोष्ट आहे. त्यांना माहित आहे लोकांना, लो अकोले शहरांचे पश्चिम विधानसभाचे मतदारसंघाचे जे लोक आहेत त्यांनी यांना नकारून दिलेला आहे, नकार दिलेला आहे की आम्ही विजूभाऊ विजूभाऊ अग्रवालला मतदान करत नाही. त्याच्यामुळे त्यांना माहित आहे की एकमेव चेहरा शहरामध्ये राजेश मिश्राचा आहे, मग त्याला बदनाम करण्याचं हे कटकारस्थान चालू आहे. ही लढाई माझी दोन टिपू सुलतान सोबत आहे, एक साजिद पठाण आणि एक विजूभाऊ अग्रवाल यांच्यासोबत माझी लढाई आहे आणि या लढाईमध्ये मीच जिंकणार, शंभर टक्के मला खात्री आहे. लोकांचा माझ्यावर विश्वास आहे. न साजिद येणार न विजूभाऊ विजूभाऊ अग्रवाल येणार, येणार तर फक्त राजेश मिश्रा येणार.
जसं आता तुम्ही अं, मागच्या याच्यामध्ये बोलले होते की शहरातले जे अतिक्रमण आहे, अं, अतिक्रमणाच्या बाबतीत तुम्ही बऱ्याच वेळा आयुक्तांशी अं, बोलले आहेत, काही आंदोलन सुद्धा केलेले आहेत. आज मार्केटची परिस्थिती गेल्या अं, म्हणजे अं, इथे भाजपची सत्ता असताना सुद्धा बा- इथलं अतिक्रमण काढलं जात नाही, व्यापारी व्यापलेले आहेत, अं, इथले व्यापार व्यापारी शिफ्ट होण्याच्या मार्गात आहेत. तर तुमचं म्हणणं काय आहे?
नाही, हे विषय अत्यंत गंभीर आहे. या विषयावर मी अनेक अनेक वेळा मी सभागृहामध्ये बोललो, तुमच्या प्रेसमध्ये बोललो, मी तुम्हाला तुम्हाला पण मी इंटरव्ह्यू दिलेला होता. शहरामध्ये व्यापारी जे वर्ग आहे ते अत्यंत नाराज आहे या विषयाला घेऊन. आणि माझं असं म्हणणं आहे की मी निवडून आल्यानंतर व्यापारी पण नाराज होणार नाही आणि जे रस्त्यावर बसतात त्यांचा पण आपण मार्ग काढू, त्यांना पण त्रास झाला नाही पाहिजे, त्यांना पण दोन रुपये भेटले पाहिजे, त्यांचं घर चालला पाहिजे. कोणाला कोणाला त्रास देऊन हे बरोबर नाही आहे. व्यापारी पण नाराज झाला नाही पाहिजे आणि जे रस्त्यावर बसणारे लोक आहेत ते पण नाराज झाले नाही पाहिजे. त्यांची कुठेतरी वेगळा व्यवस्था करणं गरजेचं आहे.
राजेश भाई, आता पुन्हा आपण टॅक्स कडे वळूया की आता जे असेसमेंट होणार आहे तर या असेसमेंटमध्ये आणखी पुन्हा करवाढ होण्याचे चान्सेस म्हणजे आहेतच शंभर टक्के. आणि त्यांचं असं काही जणांचं असं म्हणणं आहे की भारतीय जनता पार्टीचं की बाबा हे टॅक्स आम्ही एवढ्या पद्धतीने वाढवलं नाही. मला तर माझ्या मते असं मला वाटतं की अख्ख्या महाराष्ट्रात नव्हे तेवढा टॅक्स आपल्या अकोला महानगरपालिकेत वाढलेला आहे. तर आता येत्या असेसमेंटमध्ये पुन्हा टॅक्स वाढणार आहे, त्या बाबतीत काय म्हणणं आहे?
नाही, आता असेसमेंट करणार नाही करणार हे जे अग्रीमेंट झाला होता, तर जेव्हा ही स्वाती कंपनी जी आहे याला काम भेटलं तेव्हा मी त्याचा विरोध केला होता आणि कंटिन्यू विरोध केला. म्हणजे एक दिवस निवेदन नाही दिलं मी, प्रत्येक चौकामध्ये जाऊन मी आंदोलन केलं, मग बॉम्बे छापलं, ॲटो लावलं की तुम्ही टॅक्स भरू नका, कारण की आपल्याकडे कर्मचारी असताना आपण प्रायव्हेटमध्ये का दिलं? मग यावर काही बोलले नाही. एक वेळा त्यांचा यावर स्टेटमेंट आहे की आम्ही असेसमेंट होऊ देणार नाही. म्हणजे याचा अर्थ काय, बाकीचे तुम्ही तुम्हाला मान्य आहे. त्यामध्ये माझा आरोप आहेच ना, हे भारतीय जनता पार्टी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत विजय अग्रवाल, त्यांना मान्य आहे का एक प्रायव्हेट कंपनी? मान्य नसणार मग तुम्ही रद्द का केला नाही? हा प्रश्न आहे ना अकोला शहरांना की तुम्हाला तुम्ही सत तुमची सत्ता आहे, मग तुम्हाला मान्य आहे का स्वाती कंपनी चालू आहे काम, प्रायव्हेट काम चालू आहे, तुम्हाला मान्य आहे का? मान्य नसणार मग तुम्ही रद्द का केला नाही? तुम्ही पत्रव्यवहार केला का? मग तुम्ही पत्रव्यवहार केला असणार, मग तुमच्या पत्राची व्हॅल्यू आहे की नाही आहे? काही खोटा बोलता तुम्ही की आम्ही भारतीय हॉस्पिटल करणार. तुम्ही होते ना महापौर, तुम्हीच महापौर होते, तुम्ही स्टँडिंग चेअरमॅन होते, सदस्य होते, सभापती होते, तुमच्या हातात सत्ता आहे सध्या, पण तुमचेच आमदार होते, तुमचे खासदार होते, तुमचे पालकमंत्री आहेत, सर्व आहेत. आता तुम्हाला आठवण आली का भारतीय हॉस्पिटलची? शहराचा पूर्ण भट्टाबूर झालेला आहे. मोरणा नदीचं मोरणा नदीचं तुम्ही पहा काय हालत आहे, असं वाटते की हे काही नाला आहे, काहीच नाही ना, पूर्ण झिरो आहे. पूल झाला, ते स्विमिंग टँक आहे खाली, सहा महिन्यात पूल पडते, रस्ता इकडे होते इकडे फुटते, तरी म्हणतात की आम्ही, आणि बोल यांना बोलताना लाज नाही वाटत ना की आम्ही काय केलं, किती पाप केलं, अमरावती आपल्या पुढे गेली, मा अकोला मागे राहिला, हे जबाबदार कोण आहे? हे जनता जी आहे अकोला शहरात त्यांनी ठरवा. हे इंटरव्ह्यू देऊन खुलासा करून काही फायदा नाही. आता जे पाणी वाहायचं होतं ते पाणी वाहून गेलं, आता ते आता परत येणार नाही. कितीही केलं काही केलं तरी ही सीट भारतीय जनता पार्टीची विजूभाऊची सीट निघत नाही म्हणजे नाही. आता विजूभाऊ अग्रवाल शंभर टक्के डिपॉझिट जप्त नाही होणार मला असं वाटते, त्याचा आकडा माझ्याकडे नाही आहे, विजयभाऊ अग्रवाल म्हणजे दहा ते पंधरा हजार मतदान ते घेणार आहेत.
नाही, आपलं मन खूप मोठं आहे की भारतीय जनता पार्टीचे उमेदवार म्हणतात की तुमचं डिपॉझिट सुद्धा गोल होणार आहे, पण तुम्ही म्हणता की त्यांचं डिपॉझिट गोल होणार नाही, म्हणजे तुम्ही मोठ्या मनाचे आहात.
दहा पंधरा हजार मतदान घेणार. नाही, आता ते आपल्यापेक्षा मोठे आहेत, त्यांनी माझा अपमान केला तर तरी चालते, मी त्यांचा अपमान करणार नाही. दहा पंधरा हजार मतदान ते घेतात.
अच्छा, तर आणखी एक राजेजी प्रश्न असा होता की माझा आता विजयबाबू अग्रवाल यांनी जेव्हा आता आता त्यांनी म्हटलं की या ठरावामध्ये हरीशभाई आलिमचंदानी हे अनुमोदक होते, सूचक होते, पण त्यांनी यापूर्वी म्हटलं होतं की नगर याच्यात नगरसेवकही ते टॅक्स वाढवण्यात नगरसेवकही भारतीय जनता पार्टीचे नगरसेवकही सहभागी होते.
हा,
आता कोणतं कोणतं असं विजूभाऊ असे काय बोलून राहिले की म्हणजे असं मला समजून राहिलं नाही की ते त्यांच्याच पक्षाच्या नगरसेवकांना अं, टोचत आहेत किंवा बोलत आहेत.
नाही आता
त्यांना आता पुढच्या महानगरपालिकेत या नगरसेवकांना ही नगर महानगरपालिका भारी जाणार नाही,
शंभर टक्के जाणार आहे. आता महापौर म्हणतात की जेव्हा टॅक्स वाढवलं तर आमचे जे नगरसेवक होते त्यांची सहमती होती. मग आता हे जे नगरसेवक आहेत हे आता पुढे लढणारच आहेत. मग लोक विचारणार त्यांना की भाऊ भाऊ महापौरनं म्हटलं, विजयभाऊ अग्रवालने सांगितलं की तुम्ही शंभर टक्के की तुमचे महापौर म्हणतात की तुमचा पाठिंबा होता, तुम्ही कुठे विरोध विरोधच नाही केलं, मग शंभर टक्के त्यांचं नुकसान होणारच आहे आणि ते निवडून येणार नाही.
म्हणजे घरचा आहेर दिलेला आहे
मग आता भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक आहेत त्यांनी खुलासा करावे की विजयभाऊ चुकीचं बोलले की खरं बोलले, कारण की ते महापौर होते आणि सूचक आहेत ना, माझ्याकडे आहेत ते हे ठराव हरीशभाईचा, मी त्याला viral नाही केलं, मी कुठे बोललो पण नाही या विषयाले, कारण की ते नगरसेवक होते आणि हे महापौर होते, ठराव तर यांनी आणला होता ना.
हरीश.
हरीशभाईचा आता विशेष म्हणजे यांना एक तुम्हाला गोष्ट सांगतो, तो प्रश्न तुम्ही विचारला नाही, मी तुम्हाला तरी सांगतो. हरीशभाईचे दुकान शहरामध्ये आहे, तुम्हाला माहित आहे काही दुकान आहे, दुकान काहीची तुम्हाला माहित आहे का? ते दुकान आहे दुधाची, तिथे आपल्याला आईस्क्रीम भेटते, लस्सी भेटते, पनीर भेटते. यांना वीस वर्षानंतर वीस वर्षानंतर माहीत झालं की हरीशभाई दुकान दारूची आहे.
अच्छा,
म्हणजे मोठी गोष्ट आहे ना, यांना माहितच नव्हतं आतापर्यंत की त्यांची दुकान दारूची आहे. नाही, आता ते चालू आहे त्यांचा व्हॉट्सअप. ते उमेदवार आहेत, मी पण उमेदवार आहो, हरी डॉक्टर वरमे उमेदवार आहेत, हे पण उमेदवार. मी खोटा आरोप आतापर्यंत केला नाही आणि मी करणार पण नाही. आता या महानगरपालिकेमध्ये हे काय बोलणार, पंचेचाळीस लाखाचा पोकलँड आहे आणि तुम्ही भाड्यानं पोकलँड लावता आणि दोन दोन अडीच अडीच कोटी तुम्ही पेमेंट काढता भाड्यानं, हे भ्रष्टाचार नाही तर काय? फोर जीला कंपनीने तुम्ही अडतालीस कोटी दंड लावला आणि चोवीस कोटी तुम्ही सेटिंग केला, ते आहे डॉक्युमेंट आपल्याकडे, माझ्याकडे डॉक्युमेंट आहे ते. त्याला दंड दिला चोवीस कोटीचा, अडतालीस कोटीचा, आणि वसुली केली चोवीस कोटी रुपये. कुठे गेले चोवीस कोटी रुपये मधातले? हा भ्रष्टाचार नाही आहे का?
पूल तुटला सहा महिन्यात, रस्ते फुटले, त्याची जबाबदार कोण आहे हे लोकांनी ठरावं. विधानसभा आहे, वीस तारखेला मतदान करायचं आहे. लोक सुजाण आहेत, समजदार आहेत, त्यांना सर्व समजते.
आता तुम्ही जे आता फोर जी फाईव्ह जीचा जो विषय केला, शहरात अवैध टावरच्या बाबतीतही की बा मी काही एक वेळा अशी माहिती घेतली होती की बा कुठे कुठे टावर लागलेले आहे, किती किती प्रकारचे टावर लागलेले आहे, पण मनपाकडून जो टॅक्स वसूल व्हायला पाहिजे त्या टॅक्सचा टावरचा, तो टावरचा टॅक्स किती प्रमाणात वसूल व्हायला पाहिजे महानगरपालिकेत?
ते तुम्ही आता जे बोलले विषय, या विषयावर मी महानगरपालिकेत प्रश्न पण केला केला होता आणि मी आंदोलन पण केला होता या विषयावर. जेव्हा अरोरा मॅडम होते, नंतर कविता मॅडम आले, त्यांनी त्याचा फॉलो घेतला, त्यामध्ये त्रुटी कुठी होती ते पण मी त्यांना सांगितलं होतं. आता ते सत्तेमध्ये हे आहेत, यांचा कसा आहे, नोटीस द्या, नोटीस दिल्यानंतर मग त्याला बोलून घ्या आणि सेटिंग करून घ्या, असा विषय आहे. झाली असणार सेटिंग त्याच्यासोबत. म्हणजे एखादा कोणाचा स्लॅब बाहेर आला मग त्याच्यावर कारवाई, आणि इतकं मोठं टावर शहरामध्ये उभे आहेत अवैधरित्या, त्यावर कारवाई नाही आहे.
राजू, आता तुम्ही याचं बुलडोजर चालवायचा विषय केला, अकोला शहरामध्ये एकशे त्र्याऐंशी बिल्डिंग अवैध आहेत, ते त्याच्यावर जर कारवाई केली तर मनपालाही मोठं उत्पन्न मिळू शकते किंवा त्यांच्याकडून दंडात्मक कारवाई केली तरी त्याच्यावरून उत्पन्न मिळू शकते, पण मनपा प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे, याच्यामध्ये कोणाचा हात आहे?
नाही नाही, आता सत्ताधारी हे हेच आहेत. मनपा कारवाई करणार म्हणजे मनपाचं प्र हे उत्पन्न वाढणार, मग यांचं उत्पन्न वाढणार नाही ना. मग यांचा कसं आहे की नोटीस द्या, आपलं स्वतःचं उत्पन्न वाढून घ्या. मग त्यांना जेव्हा असं वाटते की आता आपल्या खिशात नाही आहेत, मग ते नोटीस पाठवतात, मग काय नाही काय उत्पन्न घेऊन घेतात, झाला विषय. त्यांना हे मनपाचं उत्पन्न वाढला पाहिजे ह्या यांच्या डोक्यामध्ये नाही आहे ना, यांच्या उत्पन्न कसं वाढणार तो त्यांच्या डोक्यात आहे, असा विषय आहे.
आता आता राजेशभाई, आणखी एक विषय आहे की मनपाच्या माध्यमातून जेव्हा लहाने साहेब होते तेव्हा मला वाटतं तुम्ही नगरसेवक होते, तर लहाने साहेबांनी जनतेला, नागरिकांना स्वस्तात पाणी मिळावं, जेव्हा टॅक्स पावतीमध्ये अठराशे रुपये टॅक्समध्ये पाणी कर लागून येत होता आणि आजच्या तारखेमध्ये तो कर, पाण्याचा कर दहा ते पंधरा हजार, वीस हजार, पंचवीस हजार, पन्नास हजार, साठ हजार, एक लाख, तुम्हालाही माहित असेल, तुमच्याकडे कंप्लेंट आलेल्या आहे, त्या कंप्लेंट माझ्याकडे आलेल्या आहे. एक एक ते दीड दीड दोन दोन लाखापर्यंत लोकांना पाण्याचं बिल दिण्यात आलेलं आहे. आणि या बाबतीत तुम्ही सुद्धा आंदोलन केलेलं आहे, या बाबतीत थोडीशी तुम्हाला काय माहिती आहे की बा तुम्ही महानगरसेवक होते, तुम्हाला तर याच्यातलं माहिती.
नाही नाही, माहिती म्हणजे जेव्हा मीटर लागला नव्हता तेव्हा आम्ही त्याचा विरोध केलाच होता की तुम्ही जे युनिट दिलेलं आहे, कारण की तुम्ही दररोज पाणी देत नाही, आठवड्यात दोन दिवस पाणी भेटते आपल्याला.
महानमध्ये मुबलक पाणी पाणीसाठा आहे. वानचा आपल्याला आरक्षण भेटला होता, तो स्थगिती आहे, तो स्थगिती आतापर्यंत आहे. आता आपल्याला जिगावचं पाणी भेटणार दोन हजार एकोणतीस मध्ये. तोपर्यंत जोपर्यंत नवीन पाईपलाईन तुम्ही टाकत नाही महानगरीत, तोपर्यंत तुम्हाला पाणी भेटत नाही. म्हणजे आठवड्यात दोन दिवस पाणी द्यायचा. आणि जे अठराशे रुपये टॅक्स होता आमच्या भागात बाराशे रुपये होते, आता ते सहा सहा आठ हजार रुपये महिने झालं, हे असं एका वर्षात झालं. आणि अंधाधुंद म्हणजे काही रिडिंग घ्यायचं नाही, एक लाख दोन लाख पन्नास हजार चाळीस हजार बिल द्यायचा. मग यांच्यासाठी लुटे आहेत. मग आता मला पन्नास हजारात आला, मग मी भेटतो कोणाले, मग पन्नास पंचवीस होते, दहा होते, मग त्यामध्ये सेटिंग हेच कारभार चालू होते.
मग तुम्हाला हे हा निर्णय जो घेतला आहे मीटर बसवायचा हा योग्य वाटून राहिला
नाही? मीटर बसवायचा म्हणजे बाकी शहरामध्ये मीटर असणार तर मग मीटर लावायला हरकत नाही, हरकत नाही आहे. तुम्ही दररोज पाणी द्या ना, आणि ते तुम्ही जे युनिट लावलेलं आहे ते युनिट कमी करा. म्हणजे अठराशे रुपये होते दोन हजार रुपये करा, अठराशे डायरेक्ट छत्तीस झाले ना.
नाही? पण लहाने साहेबांनी सांगितलं होतं की अठराशे रुपये सुद्धा जास्त होऊन राहिले, हे बाराशे रुपयावर आलं पाहिजे.
ऍक्च्युअल ऍक्च्युअल असा विषय आहे ते की पाणीचा विषय असा आहे की त्यामध्ये नो लॉस नो प्रॉफिट असा विषय आहे त्याचा. म्हणजे की आपल्याला खर्च किती आहे आणि आपल्याला इन्कम किती आहे त्यावर तो विषय असते. त्याचा स्कीमच असा आहे की नो लॉस नो प्रॉफिटमध्ये, नो लॉस नो प्रॉफिटमध्ये त्यांनी हे बेरीज करायला पाहिजे आणि त्या हिशोबाने त्यांनी टेस्ट लावायला पाहिजे.
राजेश भैया, आपल्याकडे भारतीय जनता पार्टीचे काही हितचिंतक किंवा काही लोक आपल्याकडे आले होते, काही व्यापारी असे आले होते, आपणास काहीतरी विनंती करण्यात आली किंवा तुम्ही बसा म्हणून.
नाही, अनेक लोक माझ्याकडे आले या विषयामध्ये. मी त्यांना तेच म्हणलो मी त्यांना तेच बोललो की <clears throat> हा विषय बसायचा किंवा उभा राहायचा विषय नाही आहे. मी अगोदर सांगितलं की माझी लढाई दोन टिपू सुलतानसोबत आहे, एक विजूभाऊ अग्रवाल आणि एक साजिद पठाण. काही व्यापाऱ्यांचं म्हणणं होतं की राजूभाऊ तुम्ही भाजपमध्ये या, तुम्हाला आम्ही सर्व देतो. मग मी त्यांना हे बोललो की तो विषयच नाही आहे. आता विषय राहिला पाठिंबाचा, याचा विषय मी उभा आहे. मी जेव्हा उभ्या व्हायचा अगोदर मी एक माझा व्हिडिओ झाला, मी जे व्हिडिओ दिला होता त्यामध्ये मी स्पष्ट बोललो होतो की मी फॉर्म भरल्यानंतर परत घेणार नाही. आणि जेव्हा मी फॉर्म भरलो होतो तेव्हा ते इथे उमेदवार चार होते मुस्लिम, साजिद पठाण, जिशान, नकीर खान आणखीन एक होते. ऐन वेळेवर त्यांनी पावणे तीन वाजता ते काम त्यांनी दाखवलं आणि ते पावणे तीन वाजता मी तीन वाजता तिथे गेलो होतो. माझी मानसिकता झाली होती तेव्हा. त्यांचेच कार्यकर्ते आहेत, त्यांनी माझ्यासोबत वाद केला.
आणि तो विषय राहिला. आता विषय बसायचा की पाठिंबा द्यायचा तो विषयच राहिला नाही. विषय असा चालू आहे की आपल्याला हिंदू माणूस निवडून आला पाहिजे. माझा प्रश्न आहे लोकांना की मी भारतीय जनता पार्टीने मतदान केलं तेव्हाच मी हिंदू होणार असं आहे का? मग आता हिंदूच पाहिजे आपल्याला, तर आम्ही तीन हिंदू आहो ना. विजूभाऊ अग्रवाल जे आहेत उमेदवार भाजपचे, त्यांचा पक्ष त्यांच्यावर नाराज आहे, लोक शंभर टक्के लोक नाराज आहेत त्यांच्यावर. मग माझा प्रश्न आहे की जे जे लोक नाराज आहेत त्यांच्यावर तुम्ही यांना काय थोपता? त्यांना साईडला ठेवा, आम्ही तीन उमेदवार आहोत, हरीशभाई अलिमचंदानी, डॉक्टर वडंबे, मी राजेश मिश्रा. तिघापैकी आपले अकोला शहरामध्ये जे शुभचिंतक आहेत, जे बुद्धिजीवी लोक आहेत, प्रत्येक समाजाचे जे अध्यक्ष आहेत त्यांना बोलवा आणि ठरवा. जसं त्यांनी ठरवला ते बसले एकामेका सोबत, तसं आपण ठरवू की तिघापैकी कोण क्वालिफाय आहे. आकलन करा कोण चांगला आहे शहरासाठी, कोणा काय केलं शहरासाठी, कोणा आंदोलन केलं, कोणावर केसेस झालेले आहेत लोकांसाठी, आकलन करा. हे होत नसणार तर मग आणखीन एक ऑप्शन दिला मी, राजराजेश्वर मंदिर आहेत, आपले आराध्य देवता आहेत, त्या सर्वांना बोलून घ्या तिथे. अकोला शहरांचे जे आपले प्रत्येक समाजाचे अध्यक्ष आहेत त्यांना बोलून घ्या, त्यांच्यासमोर चिठ्ठी काढा तिघांची, ज्याचं नाव येणार तो समोर जाणार. आम्हाला मत आहे.
म्हणजे आपलं असं म्हणणं आहे की आपल्याला आपल्याच तीन पैकी एक म्हणजे हिंदू आहात, हिंदू हिंदू उमेदवार आणायचा असं,
आता आता सध्या विषय भाजप किंवा काँग्रेस किंवा राष्ट्रवादी किंवा सेनेचा विषय राहिला नाही. हा यांनी भारतीय जनता पार्टीने हा इलेक्शन हिंदू मुस्लिमवर केलेला आहे. मग आता विजूभाऊचं तर टिपू सुलतान त्यांनी लावलं, लोक त्यांच्यापासून नाराज आहेत, तर ते निवडून येत नाही. मग त्यांनी थोडा शांत बसावा. आपले जे तीन हिंदू आहेत, आम्ही जे तीन हिंदू आहोत, त्यामुळे ठरवून घेऊ.
म्हणजे तुम्हाला त्यांनी सपोर्ट करावा असं तुमची इच्छा आहे
हा विनंती आहे धर्मासाठी, धर्मापेक्षा कोणताही पक्ष मोठा नाही.
धर्मासाठी. म्हणजे हिंदू उमेदवार आणायचा असेल तर तीन पैकी एका उमेदवाराला
हा तर विजूभाऊ विजूभाऊ विजू मी तर मी तर विनंती करतो की विजूभाऊ आमच्यापेक्षा ज्येष्ठ आहेत, त्यांना अनुभव जास्त आहे आमच्यापेक्षा, आणि त्यांनी महापौर, स्टँडिंग सदस्य सर्व होते ते, त्यांनी मोठा मन केला पाहिजे की तुमच्याबद्दल नाराजी आहे, राजू मिश्रा नवीन पोरगा आहे, युवा आहे, त्याच्या डोक्यावर हात ठेवा, द्या त्याला आशीर्वाद की राजू पोरगा चांगला आहे, हिंदुत्ववादी आहे, यांच्यापेक्षा चांगला हिंदुत्ववादी आहो मी, द्या त्यांनी मला मला पाठिंबा द्या, मी येतो निवडून शंभर टक्के. आणि वो एक हिंदी बोलूंगा मैं आपको, लोहे को लोहा काटता, लोहे को लकड़ी नहीं काटती.
अच्छा,
ते माझं मन आहे की लोह्याला लोहा कापते, लोह्याला लाकूड कापणार नाही. मला पाठिंबा द्या ना, मी तर आहेच ना उभा, आणि मला कोणी उभा करू शकत नाही हे सर्वांना माहीत आहे. मी लय जिद्दी माणूस आहे, धर्मासाठी काही पण करू शकतो, त्यामध्ये काही दुमत नाही आहे. फक्त मी पाठिंबा देऊ आणि भारतीय जनता पार्टीला पाठिंबा देऊ आणि विजय भाऊला देऊ तेव्हाच माझ्या हिंदुत्व दिसणार असं नाही.
म्हणजे आपला आता ठरलेलं आहे की उभं तर राहायचंच आहे आणि निवडून म्हणजे लढाईत तुम्हाला जिंकायचं आहे.
नाही नाही, उभा आहोत मी लढाया. जितका प्र जितका प्र जितका प्रचार मी केला, प्रत्येक गल्लीत जाऊन जाऊन प्रत्येक घरापर्यंत पोहोचलो मी. एखादी गल्ली सुटली असणार तितके हे जे उमेदवार यांना विचारायला गेले का? यांच्याकडे भरमसाठ पैसा आहे, पार्टीचे पैसे आहेत, माझ्याकडे नाही आहे. माझ्याबद्दल त्यांनी अपशब्द खूप बोलले, माझ्याबद्दल खूप अपशब्द बोलले, मी एक शब्द बोललो नाही, एक पण नाही बोल.
नाही, तुम्ही इथे शब्द आम-
माझ्याकडे खूप आहे त्यांच्यासाठी बोलायला, खूप आहे, बोलू शकतो मी, कोणी कोणाला घाबरत नाही. तरी माझी संस्कृती नाही आहे.
नाही
माझे आई बाबाचे संस्कार संस्कार आहेत माझ्यावर की ते आपल्यापेक्षा मोठे आहेत. ते काय हा त्याला खुलासा केला मी. त्यांनी टिपू सुद्धा लावला, मी तो बोललो. त्यांनी टॅक्स वाढवला, ते मी बोललो. त्यांनी शहराचा वाटोळा केला, ते मी बोललो. त्यांनी भ्रष्टाचार केलेला अनेक ठिकाणी, मी ते बोललो. मी चुकीचा व्यक्तिगत त्यांच्यावर रोष कधी काढला नाही. अनेक लोकांच्या त्यांच्या भारतीय जनता पार्टीमध्ये अनेक लोक आहेत जे मला कॉन्टॅक्ट करतात की आज तुम्ही हे विषय बोला, हा ते हे विषय बोला. तरी मी त्यांना सांगितलं की तुमचा व्यक्तिगत तुमचा प्रश्न आहे, तर तुम्ही तुमच्या पार्टीवर भांडा, माझा तो प्रश्न नाही आहे. मी शहरामध्ये काहीतरी नवीन परिवर्तन करण्यासाठी मी हे पाऊल मी उचललेलं आहे.
नाही, आता तुम्ही त्यांच्या पार्टीचे फोन येतात, म्हणजे आता तुम्ही पहिलेही बोललेले आहेत की त्यांच्यावर नाराज आहे, म्हणजे यांच्यासोबत फिरून पार्टीवाले यांना विजय अग्रवालला फिटवायचं काम तर नाही करत.
ते त्यांना पण माहित आहे. आता कसं झालं की ते उभे आहेत, त्यांना पण माहित आहे की त्यांना कोणाकोणा त्रास आहे. म्हणजे पूर्ण पार्टी त्यांच्या विरोधात आहे ना. समोर वेगळा बोलायचा, मागे वेगळा बोलायचा. अनेक लोकांचा मला फोन आहे, वरिष्ठ जे नेते आहेत त्यांचा मला फोन आहे.
अच्छा, म्हणजे आता विजू भाऊंचा विजय पराजय काय होणार याला तुम्ही जिम्मेदार असाल असं मला वाटून लागलं.
नाही नाही, मी जिंकणार. मी कोणाला पाडण्यासाठी निमित्त नाही आहे. मी जिंकणार आणि या शहराचा चेहरा मध्ये मोहरा मी बदलणार, साजिदले मीच पाडणार, यामध्ये काही दुमत नाही आहे.
आता थोडस आपण थोडस इकडे पश्चिमकडे वळूया. भारतीय जनता पार्टीची सत्ता गेल्या पंधरा दशकापासून अं, म्हणजे अं, हे आहे का,
तीस वर्षापासून
तीस वर्षापासून भारतीय जनता पार्टीच्या आमदार स्वर्गीय गोवर्धनजी शर्मा हे होते. यांनी किती पट शहराचा विकास केला? जसं महानगरपालिका सुद्धा याच्यातच येते, महापौर आणि गोवर्धनजी शर्मा आणि इथचे खासदार संजय भाऊ धोत्रे यांनी किती विकास त्या पश्चिममध्ये केलेला आहे?
नाही, दोन विषय आहे. संजीव धोत्रे आता बेड रेस्ट बेडवर आहेत आणि लालाजी सध्या हयात नाही आहेत, ते स्वर्गवासी झालेले आहेत. मग मला असं वाटतं की यांच्याबद्दल सर्व लोकांना माहीत आहे कोणा काय केलेलं आहे, शहर कुठे आहे, त्यावर मी टिप्पणी करणार नाही.
राजूभाऊ, आपण आपला अमूल्य वेळ म्हणजे मतदानाच्या दिवशी सुद्धा आपण म्हणजे प्रचाराच्या वेळ वेळातला वेळ काढून आमच्यासाठी वेळ दिला, त्याबद्दल आपले धन्यवाद.
धन्यवाद. जय महाराज, जय श्रीराम.
जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.